नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुमित्रा आता त्यांच्या फॅमिली फोटोकडे बघत असते. आता मात्र तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच नाना येतात आणि म्हणतात, सुमित्रा आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो, एवढी आनंदाची बातमी दिली ऋषिकेशनी, मग मला कसं एकदम दुखणं पळाल्यासारखं वाटतंय खरंच. तेव्हा नाना म्हणतात, हो, पोराने खरंच रणदिवेंचं नावच काढलंय, असा रणदिवेंच्या नावाचा झेंडा उभारलाय पोराने, खरंच खूप अभिमान वाटतो ऋषिकेशचा. तेव्हा त्या सुमित्रा लगेच त्या फोटोकडे बघते आणि म्हणते, खरंच आज जर ऋषिकेशची आई असते तर किती आनंद झाला असता ना तिला. तेव्हा लगेच नाना येतात आणि सुमित्राच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, अगं मग तू कोण आहे, तूच तर त्याची आई आहे ना, लहानपणापासून तू त्याला सांभाळलंय. आता लगेच सुमित्राला ते सगळे क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, खरंच तू त्याला शिकवलं कसं वागायचं, त्याच्याकडे सगळं काही असताना तो हवेत कधीच राहत नाही, त्याचे पाय जमिनीवरच आहेत. आणि हे कोणी शिकवलंय, तू शिकवलं ना, मग तूच त्याची आई आहे. आणि खरंच मला आज ऋषिकेशचा जेवढा अभिमान वाटतो ना तेवढाच अभिमान तुझा वाटतो, कारण आज तू त्याला घडवलंय म्हणून आज तो एवढ्या मोठ्या पदावर आहे. तेव्हा लगेच नाना बोलतात, चल बरं आता खूप उशीर झालाय, डोळे पुस आणि चल बाहेर. तर आता सुमित्रा म्हणते, हो हो, मला पण आवरायचंय, न्यूज चॅनलवाले कधी पण येतील. तेव्हा सुमित्रा बाहेर जाते. तेव्हा नानाही आता त्या फॅमिली फोटोकडे बघत असतात आणि आपले डोळे पुसतात. तर त्यानंतर इथे आता रूममध्ये ऐश्वर्या ही तयार होत असते. त्याच वेळेस पाठीमागून सारंग येतो. सारंग आता ऐश्वर्याकडे डोळे वर करून बघत असतो, कारण ऐश्वर्याने आता खूप सुंदर अशी साडी घातलेली असते. तेव्हा आरशात आता ऐश्वर्या सारंगला बघते आणि म्हणते, काय बघताय तुम्ही माझ्याकडे? तेव्हा सारंग बोलतो, ही साडी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुमच्या लक्षात आहे ना, ही साडी तुम्ही लग्नात मला गिफ्ट दिली होती, माझ्यासाठी ही साडी खूप स्पेशल आहे, त्यामुळे मी घातली. तेव्हा सारंग मात्र आता खूपच खुश होतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, चला चला, आज ऋषिकेश दादाला अवॉर्ड भेटणार आहे ना, मग आपलं फॅमिली फंक्शन त्यामुळे तयार व्हायला हवं की नाही, म्हणून मी तयार होते. असे म्हणून आरशात जाते आणि गळ्यात हार घालत असते. त्याच वेळेस आता ऐश्वर्याला आठवतं, मोठी आजी म्हणत असते, तुझा नवरा सारंग त्या ऋषिकेश आणि जानकीच्या तालावरती नाही तर तुझ्या तालावरती नाचायला हवा, त्यामुळे बघ तुला काय करायचं ते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग प्लीज मला एवढं गळ्यातील टाईट करून द्या ना. आता मात्र सारंग म्हणतो, मी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो. तेव्हा सारंग लगेच ऐश्वर्याजवळ येतो आणि त्या गळ्यातील नॉड टाईट करू लागतो. आता मात्र त्याचे हात थरथर कापत असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय झालंय, चला बरं पटकन, खरंच खूप आनंदाचा दिवस आहे ना आज, असे सारंग म्हणत असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, आता हा माझ्यासाठी काहीही करू शकतो, याला कसं माझ्या बाजूने वळवायचं ना हे मला आता चांगलंच कळलंय.
तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो आज आनंदाचा दिवस आहे, पण जेव्हा केव्हा तुम्हाला असा अवॉर्ड मिळेल ना तेव्हा माझ्यासाठी जगातील सगळ्यात मोठा आनंद असेल. मिळेल ना तुम्हाला अवॉर्ड? तेव्हा सारंग म्हणतो, हो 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 नक्की मिळेल. तेव्हा ऐश्वर्या आता बाहेर जाते. तेव्हा सारंग विचार करू लागतो, म्हणजे मला अवॉर्ड मिळाल्यानंतर यांना आनंद होणार आहे. मिळेल मिळेल, मला पण अवॉर्ड मिळेल. तर त्यानंतर इथे बाहेर आता न्यूज चॅनलवाले आलेले असतात. तेव्हा आता लगेच मोठी आजी बाहेर येते आणि म्हणते, तुम्ही इथे शूटिंग करणार आहात का आणि कुठे दिसणार आहे, म्हणजे मोबाईलवर दिसणार का टीव्हीवर? तेव्हा लगेच ते चॅनलवाले बोलतात, अहो आजी सगळीकडे दिसणार आहे. तेव्हा लगेच आजी म्हणते, हो हो ठीक आहे, मी इथेच बसते. तेव्हा आजी आता खुर्चीवर बसते. त्याच वेळेस ऋषिकेश येतो. तेव्हा लगेच ते न्यूज चॅनलवाले बोलतात, चला चला आपले प्रगतशील शेतकरी आले, चला. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, गुलाब मंगल काकू यांचं खाण्यापिण्याचं बघितलं ना? तेव्हा लगेच ते न्यूज चॅनलवाले बोलतात, अहो सर आपल्याला वेळ पाळायची, सगळं काही लाईव्ह दाखवायचं आहे ना, त्यामुळे आपण ते सगळं नंतर करूया, म्हणून आता कार्यक्रमाला सुरुवात झाली पाहिजे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो पण माझी बायको येते, मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तेव्हा लगेच ते न्यूज चॅनलवाले बोलतात, अहो पण लवकर बोलवा त्यांना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, थांबा मी घेऊन येतो. तर आता ऋषिकेश लगेच जानकीला घ्यायला वरती जातो. तेव्हा मोठी आजी ऐश्वर्याजवळ येते आणि ती बघ बघ, म्हणजे सत्कार याचा आणि मान कुणाला, ते जानकीला, बघ किती बायकोचं कौतुक चाललं इथे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आजी तुम्ही नका काळजी करू, ती जानकी खाली येणारच नाही, आता बघा वेळेत काय उशिरासुद्धा येणार नाही. तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, मग तू इथे काय करते, जा ना तू फोटो बिटो काढते न्यूज चॅनलवाल्यांकडे जा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, वा भारी आयडिया काढली, thank you आजी. असे म्हणून ऐश्वर्या लगेच इकडे न्यूज चॅनलवाल्यांकडे जाते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्याला बघताच तो माणूस म्हणतो, तुम्ही ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, आणि माझे वडील पण प्रगतशील शेतकरी होते, त्यामुळे मी पण जन्मजाती प्रगतशीलच आहे, म्हणून माझ्याकडे पण खूप काही प्लॅन आहे. तेव्हा लगेच ते माणसं विचारू लागतात, मग तुम्ही काय प्लॅन ठरवला आहे रणदिवेंच्या घरात आल्यानंतर? तेव्हा ऐश्वर्या सांगणार तेच वरतून ऋषिकेश बोलतो, आम्ही तयार आहोत. आता सर्व चॅनलवाले लगेच त्यांचे कॅमेरे ऋषिकेश आणि जानकीकडे वळवतात. ऐश्वर्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बघते तर जानकी तीच साडी घालून आलेली असते. जानकीने त्या साडीवरती सुंदर अशी पेंटिंग केलेली असते. सर्वजण आता जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक करू लागतात. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. तेव्हा ती मनाशीच बोलते, हिने ही साडी घातली, कशी काय तयार केली हिने ही साडी? तर आता इथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. तेव्हा लगेच ते मीडियावाले बोलतात, खरंच कृषी परिषदेने तुम्हाला कृषी पुरस्कार म्हणजे प्रगतशील शेतकरीचा पुरस्कार दिलेला आहे. ऋषिकेश रणदिवे, प्लीज तुम्ही आपलं मनोगत व्यक्त करा, असे आता ते ऋषिकेशला म्हणू लागतात. तेव्हा आता ऋषिकेश आपलं मनोगत व्यक्त करू लागतो. ऋषिकेश बोलतो की खरंच कृषी परिषदेला खरंच खूप धन्यवाद, त्यांनी आज एवढा मोठा पुरस्कार मला दिला आहे. खरंच या सगळ्या मागे माझ्या नानांचा खूप मोठा हात आहे, कारण या सगळ्याला त्यांनी खतपाणी घातलं आहे. आता नानाही सगळ्यांना नमस्कार करू लागतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच नानांनी मला लहानपणापासून सगळं काही शिकवत आले, त्यामुळेच तर मी आज या पदावर आहे. आणि या सगळ्याला पाठिंबा देणारी माझी बायको जानकी, खरंच दरवेळेस तिने मला खूप मदत केली. रिसर्च या सगळ्यात तिची खूप मेहनत आहे, त्यामुळेच तर आज मी इथे आहे. आता सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, आणि खरंच शेतकऱ्यांना तर खूप सामोरं जावं लागतं, कारण कधी अवकाळी तर कधी दुष्काळ, कधी गारपीट, या सगळ्यामुळे शेतकऱ्यांचं नेहमी नुकसान होत असतं. आणि त्यानंतर निर्यातबंदी, हमीभाव या सगळ्यामुळे शेतकऱ्यांचं तर नेहमी मरणच असतं. पण त्यामुळे तर आम्ही या सगळ्यावरती आता मार्ग काढला आहे. आणि हो, खरं तर या सगळ्यात आमचा सारंग खूप हुशार आहे बरं का. आम्ही शेतात जेवढे काही रिसर्च करतो ना, त्या सगळ्यात सारंग खूप मेहनत करतो, मन लावून काम करतो. त्यामुळे माझ्या घरातील प्रत्येकाचा या सगळ्यात सहभाग आहे. म्हणून आज मी या पदावर आहे ते फक्त माझ्या घरच्यामुळे. आता सर्वजण टाळ्या वाजू लागतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आज मी ना मोठं स्टेटमेंट देणार आहे. आता सर्वजण ऋषिकेशकडे बघू लागतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आपण काय म्हणतो, एखाद्या कर्त्या पुरुषामागे एक बाई असते, पण माझं तसं म्हणणं नाही आहे. आता सर्वजण ऋषिकेशकडेच बघत असतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, मागे कशाला? तर आता लगेच ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि जानकीचा हात हातात घेतो आणि जानकीला समोर स्टेजवरती घेऊन जातो. आणि ऋषिकेश बोलतो, मी काय म्हटलं, मागे नाही तर पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून स्त्रीला आपण पुढे आणलं पाहिजे. पडद्यामागे कुठपर्यंत ठेवायचं, मग ती तशीच पिढी चालत राहते. त्यामुळे ज्या स्त्रीने एवढं सगळं केलं आहे तिला समोर आणायलाच हवं ना. अशी आहे ही माझी जानकी, तिने मला सगळ्या कामात मदत केली. तेव्हा लगेच आता लगेच ते मीडियावाले विचारू लागतात, जानकी वहिनी. तेव्हा जानकी बोलते, हो, जानकी ऋषिकेश रणदिवे, मी गृहिणी आहे, हा माझा चॉईस आहे आणि मी घरी राहून आधुनिक पद्धतीने काम करते आणि या सगळ्याला माझा नवरा ऋषिकेश रणदिवे यांनी अगदी योग्य पद्धतीने साथ दिली, त्यामुळे तर आज या ठिकाणावर पोचले आहे. खरंच आधुनिक पद्धतीमुळे मला घरी बसून हे सगळं काम करता येतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, आणि ऋषिकेश त्यांचा खरंच खूप मोठेपणा आहे. त्यांनी काय म्हटलं की सगळ्या घरच्यामुळे मी आज या पदावर आहे, पण खरं तर सगळ्या घरच्यांचं स्वप्न त्यांनी आज मेहनत लावून, बळ लावून पूर्ण केलं आहे. खरंच त्यांची सगळी खूप मेहनत त्यांनी पणाला लावली आणि सगळ्या घरच्यांचं स्वप्न पूर्ण केले. आता मात्र लगेच मीडियावाले बोलतात, ऋषिकेशराव तुम्ही काय बोलणार आहात आता समारोपला? तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच माझं शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की त्यांनी धीर धरा, जरी काही प्रॉब्लेम आला तरी आम्हाला फोन करा. आता जानकीने मला एक आयडिया सुचवली, आम्ही ना सगळी सुविधा करणार आहोत आणि ही आयडिया मला माझ्या जानकीने दिली. आता लगेच जानकीचं भरभरून कौतुक केलं जातं. तेव्हा लगेच इथे ऐश्वर्याला राग येतो. तेव्हा ऐश्वर्या जानकीकडे बघून म्हणत असते, एवढी साडी खराब केली तरीही तीच साडी घालून आली. तर सारंग आता लगेच फोटो काढत असतो. ऐश्वर्या त्याच्याकडेही रागाने बघत असते. त्यानंतर इथे आता कार्यक्रम संपल्यानंतर जानकी आता ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, तू माझी साडी मुद्दामहून खराब केली होती, पण बघ मी कशी पेंटिंग केली. खरंच खरं तर तुला thank you म्हणायला हवं, कारण एवढ्या वर्षांची पेंटिंगची माझी सवय लक्षातच राहिली नव्हती, पण या खराब झालेल्या साडीमुळे मी माझी पेंटिंग करू शकले, thank you. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याच्या हातालाही कलर लागलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, हे बघ माझी साडी खराब करता करता तुझा हातही खराब झाला ऐश्वर्या, पण आता हे शेवटचं thank you पुन्हा नाही म्हणणार, कारण मला माहिती आहे तू मुद्दाम माझी साडी खराब केली होती आणि मला याच साडीत बघून धक्का बसला ना तुला. बघ मी नवऱ्याचं प्रेम कसं जपून ठेवलं. मला काय बोलली होती, प्रेम उती चाललंय, प्रेम कधीही उती जात नाही ऐश्वर्या. आणि हो, प्रेमाचा हा मोठा समुद्र असतो आणि तू लक्षात ठेव. हे बघ मला माहिती आहे तुझ्या मनात राग आहे, क्लेश आहे, पण हे सगळं तू प्रेमात भिजवून टाक आणि प्रेमाने या घरात राहा, म्हणजे बघ सगळं काही ठीक होईल. असे म्हणून आता जानकी तिथून निघून जाते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्या म्हणत असते, तुला खूप हौस आहे ना साडीवर पेंटिंग करायची, आता बघ मी काय करते. आता ऐश्वर्या लगेच ते ऋषिकेश आणि जानकीचे फोटो सोशल मीडियावरती टाकते आणि साडीवरती पेंटिंग करणारी बाई इथे आहे असे म्हणून सर्वांना सांगू लागते. आता मात्र जानकीला खूप लोकांचे फोन येऊ लागतात. आता मात्र जानकी फोन घेऊ घेऊ कंटाळते, ती आता फोन उचलत नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अहो वहिनी फोन घ्या ना. ऐश्वर्या फोन उचलते तर आता ओवीच्या शाळेतून फोन आलेला असतो की आज शाळा लवकर सुटणार आहे म्हणून. आता ऐश्वर्या हे कुणालाही सांगत नाही म्हणते, आता बघा त्या ओवीला शाळेतून वेळेत घेऊन येते आणि सगळे माझंच कौतुक करतील. आता मात्र ऐश्वर्या ओवीला घेण्यासाठी शाळेत गेलेली असते, पण तोपर्यंत शाळेतून सगळी मुलं गेलेली असतात. आता मात्र ओवी कुठे गेली असेल आणि ऐश्वर्यावरती काय होणार, आता सगळेजण तिला किती बोलणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.